रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या वतीने हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट कडून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे हिमोग्लोबिन व रक्तगट तपासणी शिबिर मंगळवार दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी श्री वरदायिनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कापडे बुद्रुक, तालुका पोलादपूर येथे संपन्न झाले. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या प्रेसिडेंट मनीषा संतोष नगरकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री वरदायिनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कापडे बुद्रुक, तालुका पोलादपूर येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी हिमोग्लोबिन आणि रक्तगट तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराच्या आयोजनात Rotarians team members Santosh Nagarkar, Chetan Palande, Bipin Kamble, Apurva Desai, Priyanka Sarkale, project chairman Mugdha Sagvekar यांचे सहकार्य लाभले व या शिबिराच्या यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद व सेवक वृंद यांचे बहुमोल सहकार्य मिळाले. या शिबिरात विद्यार्थ्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. कोकण पंचक्रोशीत रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या या सामाजिक व सेवाभावी उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे. AS Marathi NEWS, सचिन चांदोरकर, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.